Kolhapur महापालिकेच्या बहुतांश उद्यानांची कमालीची दुर्दशा झाली आहे. तसंच काही हौशी नागरिकांनी शासकीय जागेवर लोकवर्गणीतून साकारलेल्या उद्यानांची अक्षरशः वाट लागली आहे. ताराबाई पार्क इथं लोकवर्गणीतून साकारलेल्या आकार उद्यानालाही अवकळा प्राप्त झाली आहे. बागेतील सर्व खेळणी पूर्णपणे मोडली असून एका मोडक्या घसरगुंडीवर खेळताना पाय अडकून अक्षरा अमोल सोनवणे या 3 वर्षाच्या मुलीच्या पायाची करंगळी तुटली आहे. त्यामुळे वॉचमन म्हणून काम करणाऱ्या गरीब सोनवणे कुटुंबावर संकट कोसळले. Kolhapur महापालिकेच्या उद्ध्वस्त उद्यानांवर B न्यूजच्या बातमीपत्रामधून वेळोवेळी प्रकाश झोत टाकण्यात आलाय. त्याच्या जोडीला आता शासकीय जागेत लोकवर्गणीतून विकसित झालेल्या उद्यानांची सुद्धा तीच अवस्था आहे. ताराबाई पार्कमध्ये 10 वर्षांपूर्वी अर्धा एकर जागेत तिथल्या नागरिकांनी लोकवर्गणी तसंच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आकार उद्यान साकारलं. कोणत्याही कामात सुरुवातीला असणारे आरंभशूर नंतर कुठंच दिसत नाहीत. आकार उद्यानाच्या बाबतीत नेमकी हीच परिस्थिती झाली आहे. गेल्या 10 वर्षात या उद्यानाची देखभाल उद्यानप्रेमींकडून झालेली नाही, त्यामुळे या उद्यानाचा आकारच आता बदलून गेलाय. सगळीकडं वाळलेली झाडं, मोडलेली खेळणी, मद्यप्रेमींसाठी ओपन बार असंच स्वरूप या उद्यानाला आलंय. या उद्यानात असणाऱ्या मोडक्या घसरगुंडीवर गेल्या आठवड्यात अक्षरा अमोल सोनवणे ही 3 वर्षांची मुलगी खेळत होती. खेळताना घसरगुंडीच्या फाटलेल्या पत्र्यात पाय अडकून अक्षराच्या पायाची करंगळी पूर्णपणे तुटली आहे. या घटनेनं तिचे आई-वडील दुःखी झालेत.
ते आता ह्या मुलगीचं काय करणार मी? मला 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 मिळणार आहे का हे? काय भरपाई मिळणार आहे का मला ह्याची? आणि हे बोट तर येणार आहे का? ही माझी द्या घ्यायची मुलगी आहे, मला हिला पुढं द्यायचं आहे, हिला शिकवायचं आहे. आता हे हिला जर मी पोलीस भरती करायचं म्हणलं तर ह्याच्यावर मला घेतील, तिला घेतील पोलीस भरती? नाहीत घेणार तिला. आता ही ह्याच्यावरनं हिची पोलीस भरती जाऊ शकते. हिचं जर स्वप्न असेल तर हिला पोलीस भरती करायची, हिला घेणार परत पोलीस भरतीत? नाही घेणार त्यांनी पोलीस भरतीमध्ये. मग काय करायचं आता सांगा. आता ते झोका किती दिवस झाले तुटले, त्याच्यावर काही सुद्धा नाही, ते तसंच ठेवले. बघा, मुलं वरनं चढतात आणि त्याच्यावरनं खाली उड्या मारतात. आज माझ्या मुलगीचं झालं, उद्या दुसऱ्या कोणाचं झालं तर काय करायचं? आम्ही तर काय करायचं आता? आणि काय होणार आहे आता माझ्या मुलगीचं? मला बोट बळत मिळणार आहे का?
अमोल आणि काजल या दाम्पत्याला 3 मुली आहेत. हे कुटुंब मूळचं सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील आहे. उदरनिर्वाहासाठी ते कोल्हापुरात स्थायिक झाले असून एका बंगल्यावर वॉचमन म्हणून काम करतात. अक्षरावर कोसळलेल्या संकटामुळे हे कुटुंब हवालदिल झालं असून तिच्या भविष्याची चिंता सोनवणे कुटुंबाला भेडसावू लागली आहे. अशा प्रकारच्या आणखी दुर्घटना होण्याअगोदरच महापालिका प्रशासनानं आणि उद्यान परिसरातील स्वयंसेवी संस्था कार्यकर्त्यांनी उद्यानातील खेळण्यांची देखभाल दुरुस्ती करण्याची गरज आहे.